जय हरी विठ्ठल. श्रीमन नारायण नारायण हरे हरे, श्रीमन नारायण नारायण हरे हरे. श्री शिवाय नमस्तुभ्यं. हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, चैत्र कृष्ण पक्षातील पापमोचनी एकादशी स्मार्त एकादशी भागवत एकादशी ही हिंदी कॅलेंडरनुसार वर्षातील अंतिम एकादशी आहे. मंगळवार दिनांक 25 मार्च रोजी पापमोचनी एकादशी म्हणजे स्मार्त एकादशी आहे. एकादशी तिथी प्रारंभ सकाळी 5 वाजून 6 मिनिटांनी सुरू होत असून समाप्ती ही बुधवार दिनांक 26 मार्च रोजी सकाळी 3 वाजून 45 मिनिटांनी समाप्त होणार आहे. वर्षात एकूण किती एकादशी येतात तर 26. त्याच एकादशीचे आज आपण शिवपुराण कथेतील महत्त्व आणि उपाय पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी आपल्या चॅनलवर लाईक करून सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये जय हरी विठ्ठल टाईप करा. प्रथम मंत्र पुष्पांजली. कर्पूर गौरम करुणावतारम संसारसारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवं भवानी सहिते नमामि. मंगलम भगवान शंभो मंगलम हृदध्वजम मंगलम पार्वतीनाथो मंगलाय तनोहरा. सर्व मंगल मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. हे मंत्र रोज तुम्ही तुमची देवपूजा करताना म्हणा आणि तुम्हाला तेवढा वेळ नसेल तर तुम्ही हे मंत्र एकादशी दिवशी, पौर्णिमा आणि अष्टमीच्या दिवशी आवर्जून म्हणावा. तसेच लहान मुलं असतील तर मुलांनाही शिकवा. या चमत्कारिक मंत्राचा तुमच्या मुलांवर अतिशय चांगला प्रभाव पडेल. या चमत्कारिक मंत्रा वाचून शिवकथा कुठलीही कथा पूजा कधीच पूर्ण होत नाही. त्यामुळे कुठलीही कथा वाचण्याच्या अगोदर किंवा कथा वाचल्यानंतर हा मंत्र म्हणावा. रोज कथा वाचणे होत नसेल तर रोज हा मंत्र स्वतः म्हणून मुलांनाही शिकवावा. शिवपुराण कथेत असे म्हटले आहे की प्रत्येक एकादशीला विशेष महत्त्व आहे. तसेच भागवत एकादशी स्मार्त एकादशीलाही जास्त महत्त्व आहे असे शास्त्रातही सांगण्यात आले आहे. पण हिंदू धर्मात तीन व्रताचे असे महत्त्व सांगितले आहे, त्या व्रताची पुण्य समाप्त होत नाही, त्या व्रताची पुण्य प्रबलता वाढत जाते. एकादशी, प्रदोष आणि शिवरात्र. शिवपुराण कथेत स्कंद पुराणात असे म्हटले आहे की वर्षभराची एकादशी करा अगर नाही करा, पण एकादशी दिवशी आपण कृष्णाला श्रीहरी विष्णूला तुळस नक्की अर्पण करावी. एकादशी दिवशी जी तुळस तुमच्या घरातील मंदिरामध्ये बालगोपाल श्रीकृष्ण यांना समर्पित केलेली आहे ती तुळस तुमच्या घरात एखाद्या व्यक्ती खूप आजारी आहे, म्हणजे जास्त कष्ट आहे, शरीरात आजार आहे, तणावग्रस्त आहे, एक आजार झाला की दुसरा आजार उद्भवतो, तर कृष्णाच्या चरणावरती श्री हरी विष्णूंच्या चरणावरती थोडीशी तुळस अर्पण केलेली आहे, ती जी व्यक्ती आजारी आहे त्याला खायला द्या. अर्धा तास 15 मिनिट फक्त वाट बघा, त्याच्या आरोग्यात फरक जाणवेल. आणि श्री शिवाय नमस्तुभ्यम स्मरण अखंड ठेवावे, कारण एकादशी ही अशी एकादशी आहे जी जगातील देवाजवळ जाऊन त्या एकादशीने पृथ्वी तलावावरील मनुष्यासाठी प्रार्थना केली, जगाच्या कल्याणासाठी विनंती केली. तर मैत्रिणींनो, एकादशीचं व्रत सर्व व्रतामध्ये श्रेष्ठ मानलं जातं. एकादशी या व्रताची देवता भगवान श्री हरी विष्णू आहेत. कधी कॅलेंडरमध्ये दोन एकादशी सलग आलेल्या दिसून येतात. पहिलीचं नाव पापमोचनी स्मार्त एकादशी असे असते, तर दुसऱ्या एकादशीला भागवत एकादशी असं म्हणतात. अशा वेळी अनेकांच्या मनात प्रश्न पडतो की आपण नक्कीच स्मार्त एकादशी करावी का भागवत एकादशी करावी. मैत्रिणींनो, या संदर्भात जे काही तुमचे प्रश्न आहेत सर्व प्रश्नांचे उत्तर या व्हिडिओमध्ये देण्याचा मी प्रयत्न करत आहे. जसं मी यापूर्वी सांगितलं की एकादशीचं व्रत भगवान श्री हरी श्री विष्णूंना अर्पित आहे. मात्र जे स्मार्त लोक आहेत, स्मार्त म्हणजे काय, तर ज्या लोकांचा प्राचीन वेदांवर विश्वास आहे, पौराणिक कथांवर ग्रंथांवर विश्वास ठेवतात, श्रुती स्मृती यांना जे प्रमाण म्हणतात असे ऋषी मुनी आचार्य हे स्मार्त एकादशीचे व्रत करतात. ज्यांना वैद्यकीय ज्ञान आहे, जे वैद्यकीय धर्मावर विश्वास ठेवतात त्यांच्यासाठीची एकादशी म्हणजे स्मार्त एकादशी. भागवत एकादशी ही असे लोक पाळतात किंवा धरतात ज्यांचा भगवान श्री हरी श्री विष्णूंवर ज्यांची श्रद्धा आहे, जे वैष्णव आहे, जे वारकरी आहेत किंवा जे गृहस्थ जीवनामध्ये कार्यरत आहेत. आपण तर गृहस्थाश्रमामध्ये आहात, पण आपण जर या संसाराचा गाडा हाकत आहात तर अशा वेळी विशेष करून महाराष्ट्रामध्ये भागवत एकादशीचा हा उपवास धरण्याची प्रथा आहे. मी तुम्हाला स्मार्त म्हणजे काय सांगितलं, तर ही स्मार्त एकादशी आणि भागवत एकादशी ही नक्की कधी ठरते? सकाळी सूर्य उगवण्यापूर्वी 9 मिनिट जर दशमी तिथी संपली. आता बघा, एकादशीचा उपवास हा 3 दिवसाचा असतो. एकादशीच्या आदल्या दिवशी म्हणजे दशमी तिथीला केवळ एक वेळ जेवण करण्याची प्रथा आहे. एकादशीला संपूर्ण दिवसभर कडकडीत उपवास धरला जातो. एकादशीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशी दिवशी तिथीला सूर्य उगवल्यानंतर अन्न सेवन केलं जातं. दशमी तिथी, एकादशी आणि द्वादशी यापैकी कुठल्याही तिथीचा जर लोप झाला किंवा द्वादशी तिथी म्हणजे वृद्धी झाली तर अशा वेळी 2 एकादशी येत असतात. अशा 2 एकादशी आहेत. सूर्योदय होण्यापूर्वी, सूर्य उगवण्यापूर्वी 96 मिनिट आधी जर दशमी तिथीचा लोप झाला तर ती जर संपली, पुढे येणारे कितीही एकादशी म्हणून ओळखली जाते. आणि एकही एक दशमी तिथी ही या 96 मिनिटाच्या दरम्यान जर आली तर मात्र ती स्थिती दशमी म्हणून ओळखली जाते. मैत्रिणींनो, हे तुम्हाला फक्त मी 2 एकादशी पडण्याचे महत्त्व सांगितले आहे. स्मार्त एकादशी ही ऋषीमुनींसाठी वैद्यकीय धर्म आचरण करण्यासाठी आहे, तर भागवत एकादशी ही सर्वसामान्य जीवन व्यतीत करणाऱ्या वारकरी पंथीच भगवान श्री हरी श्री विष्णूंची उपासना करणाऱ्या वैष्णवांसाठी आहे. ज्यांना वैष्णव म्हणजे काय समजत नाही अशा लोकांना सांगण्याचे एवढेच महत्त्वाचे आहे की वैष्णव शाक्त असे काही पंथ आहे जे भगवान शिवशंकरांना मानतात, त्यांना शैव असे म्हटले जाते. भगवान श्री हरी विष्णूंची उपासना करताना त्यांना वैष्णव म्हणतात, कारण जे आदिशक्ती देवीची म्हणजे माता दुर्गेची किंवा देवीच्या कुठल्याही रूपाची उपासना करतात त्यांना शाक्त असे म्हणतात. एकादशीचे प्रभावी उपाय. नंबर 1, दशमी, एकादशी, द्वादशी या तीन तिथीला एका रोटीत थोडी साखर टाकून सोमक या पितृचे नाव घेऊन ती रोटी गायला चारावी. तुमच्या घरातील पूर्वज अचानक मृत्यू झाले असतील, पिंडदान मिळाले नसेल किंवा ॲक्सिडेंटमध्ये गेले असतील तर हा उपाय केल्याने पितृ कधीच त्रास देणार नाहीत आणि तुमच्या सदैव पाठीशी राहून आशीर्वाद देतील, प्रसन्न होतील. मैत्रिणींनो, कुठलाही उपाय करताना किंवा सेवा करताना त्या त्या तिथीला किंवा त्या त्या वाराला सणाला केल्याने त्याचा अतिप्रभावी फळ आपल्याला प्राप्त होत असते. 2, शिवपुराणानुसार म्हणजे शिवपुराणात असे म्हटले आहे की कुठल्याही एकादशीला पिंपळाच्या झाडाला तीळ अर्पण केल्याने सर्व देवी देवतांसह नवग्रहाचाही पिंपळाच्या झाडाखाली वास असतो असे मानले जाते. अशा स्थितीत पिंपळाच्या झाडावर अर्पण केल्याने कुंडलीतील 9 ग्रहांची स्थिती मजबूत होते, ग्रहांचे दोष दूर होतात. याशिवाय तीळ पूर्वजांशी संबंधित मानले जाते. अशा वेळी पिंपळाच्या झाडाला तीळ अर्पण केल्याने पितरांना राग आला तरीही ते प्रसन्न होतात, पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. कुंडलीतील उपस्थिती असलेल्या पितृदोषापासूनही कायमची मुक्तता मिळते. पिंपळाच्या झाडाला तीळ अर्पण केल्याने घरातील नकारात्मकता दूर होते. कुटुंबातील कोणत्याही सदस्याला वाईट नजर लागली पिंपळाच्या झाडाला आवर्जून एक लोटा जल आणि तीळ अर्पण करावे. लक्षात ठेवा, जे काही काळे पांढरे असे तीळ असतात त्यापैकी कोणतेही तीळ घ्या आणि एक तांब्याचा कलश घेऊन त्यामध्ये अगदी चिमूटभर तीळ टाकून आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली एक कंकर असेल ठीक, नसेल तर पिंपळाच्या बुडामध्ये पिंपळेश्वर महादेव या देवाचे स्मरण करून ते जल अर्पण करावे. पिंपळाच्या झाडाखाली देवादिदेव महादेवांचा वास असतो. तसेच श्रीहरी विष्णूंसह माता लक्ष्मीचा सुद्धा पिंपळाच्या झाडाखाली वास करते. महादेवांचा, नारायण आणि लक्ष्मी यांचा आशीर्वाद मिळतो. 3, कापूर प्रज्वलित करणे हिंदू धर्म आणि शिवपुराण शास्त्रानुसार खूप महत्त्वाचे मानले जाते. बघा, प्रत्येक पूजेत कापूर हा प्रज्वलित केला जातो, म्हणून कापराचे सुद्धा खूप महत्त्व आहे. कारण आपल्या घरातील जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती बाहेर फेकली जाते. त्याचबरोबर शिवपुराण शास्त्रात घरामध्ये पिंपळाच्या पानावरती कापूर प्रज्वलित करणे हे सुद्धा खूप महत्त्वाचे आहे.
पिंपळाचे पान कापूर सोबत प्रज्वलित केल्याने कापूर म्हणजे शुक्र ग्रहाशी संबंधित आहे. सर्व देवी देवता पिंपळात निवास करतात असे मानले जाते. याशिवाय पिंपळ वृक्षाचा ग्रह स्वामी गुरु म्हणजे बृहस्पती आहे. एकीकडे शुक्र हा विवाहासंबंधित सौख्य प्राप्त करतात, तसेच सुख समृद्धी, अखंड सौभाग्य, नातेसंबंध, प्रेम इत्यादीचा तारक मानला जातो, तर दुसरीकडे गुरु हा बुद्धिमत्ता, करिअर, प्रगती, आरोग्य, ऐश्वर, वैभव, यशकीर्ती माणसांना इत्यादीचा कारक मानला जातो. अशा स्थितीत एकादशी दिवशी प्रदोष काळामध्ये किंवा संध्याकाळी 9च्या आत पिंपळाच्या पानावर कापूर प्रज्वलित करून त्याचा धूर केल्याने शुक्र आणि गुरु ग्रहाचे बळ मिळते, यश मिळते. दोघांच्या कुंडलीतील बलवानता निर्माण होते, सौभाग्य प्राप्त होतेच, परंतु संपत्तीचा, धनाचा, समृद्धीचा वर्षाव होतो. करिअर देखील म्हणजे ज्या व्यक्तीला करिअर करायचं असेल तर त्याला यश मिळते, नोकरी करायची असेल तर नोकरीत फायदा होतो. घरातील कुठल्याही व्यक्तीला नजर लागली असेल तर पिंपळाच्या पानावर कापूर टाकून 7 वेळा त्या व्यक्तीवरून उतरवून ते प्रज्वलित केल्याने नजरदोष दूर होतात. 4. शिवपुराण शास्त्रात असे म्हटले आहे की ज्याच्या घरात धनसंपदा खूप कष्ट करूनही टिकत नाही, कुठल्या ना कुठल्या मार्गाने आलेले धन बाहेर जाते, कर्ज फिटत नाही किंवा एक कर्ज फेडण्यासाठी दुसरे कर्ज घ्यावे लागत आहे, तर एकादशी दिवशी आपल्याला शेतात ऊस असतो, ज्याच्याकडे नसेल त्यांनी विकत आणला तरी चालेल. ऊसाचा रस काढून दिवसभरामध्ये केव्हाही माता तुलसीला 7 वेळा आपले नाव आणि गोत्र बोलून मनोभावे तो रस अर्पण करावा. अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. तुळशी वृंदावनमध्ये श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीचा वास असतो, त्यामुळे माता लक्ष्मी आपल्याला प्रसन्न होते आणि या सर्व संकटातून बाहेर काढते. 5. एखाद्या व्यक्ती खूप व्यसन करतो, कितीही सांगितले, काहीही औषध केले तरी त्या व्यक्तीचे व्यसन सुटत नसेल तर हा अत्यंत एकादशीचा प्रभावी उपाय आहे. 21 कडुलिंबाची पाने असतात, त्याचे देठ, 21 काळी मिरी, 21 लवंगा हे सर्व 21 दिवस श्री हनुमानाच्या मंदिरात लाल कपड्यात ठेवून त्र्यंबकेश्वर महादेवाचे स्मरण करून प्रार्थना करावे. महादेवाच्या एका रुद्राचा अवतार असल्यामुळे बजरंगबलीचा आशीर्वाद राहतो. तसेच 21 दिवसानंतर ती जी लाल कपड्यात ठेवलेली पोटली घरी घेऊन यावे आणि अर्धा लिटर पाण्यात टाकून 1 कप पाणी उकळून करावे. ते सलग 21 दिवस व्यसन करणाऱ्या व्यक्तीला द्यावे, पण मनात त्र्यंबकेश्वर महादेवाचे सतत स्मरण ठेवावे. हा उपाय मनोभावे केल्याने तुम्हाला नक्की यश मिळेल. 6. तुम्ही रोजच भगवान शिवशंकरांना एक लोटा जल अर्पण करता, परंतु प्रत्येक एकादशीला ज्यावेळेस तुम्ही एक लोटा जल अर्पण करायला जाल त्यावेळेस मुखातून मोठ्याने स्वधा स्वधा किंवा स्वधा या स्तोत्राचा पाठ जपमाळ 12 श्लोक आहे तर तो म्हणावा. ज्या काही व्यक्तीला पैशाची अडचण आहे किंवा पैसा येत नसेल तर टिकून राहण्यासाठी हा मंत्र म्हणावा. घरात सदैव लक्ष्मी वास करते. 7. एखाद्या व्यक्तीला खूप प्रयत्न करूनही नोकरी लागत नाही.
प्रत्येक ठिकाणी इंटरव्ह्यू दिला पण मनासारखी नोकरी लागत नाही किंवा जी काही नोकरीसाठी कॉल येतात त्यामध्ये खूप कामाचा लोड किंवा तणावग्रस्त नोकरी मिळते. तसेच व्यापार चालत नाही, व्यवसाय स्थिर आहे नाही, त्या व्यक्तीने एकादशी दिवशी भगवान श्री हरी विष्णू यांच्या मंदिरात जाऊन एक लोटा भरून जल आणि त्या जलामध्ये 11 तुळशीची पाने, पण ती तुळशीची पाने आदल्या दिवशी तोडून आणावे. ते पात्र ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप बोलून थोडा वेळ ते पात्र तिथेच ठेवावे. नंतर उचलून आपल्या एखाद्या कोणत्याही वृक्षाखाली समर्पित करावे. मनापासून प्रार्थना करावी. भगवान श्री हरी विष्णूंच्या आशीर्वादाने जॉब, सर्व्हिस, नोकरीत, व्यापारात सफलता मिळते. कुठलेही काम मनाने, प्रसन्नते आणि मनोभावे श्रद्धेने केले तर ते नक्की पूर्ण होते. कुठलीही अशक्य गोष्ट ही शक्य विश्वासाने आणि श्रद्धेनेच होत असते. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव ओम नमो भगवते वासुदेवाय नमः टाईप करा. धन्यवाद.